कृषी विभागाने नुकतेच शेतकऱ्यांसाठी महाविस्तार ॲप लॉन्च केले आहे. ते कसे डाउनलोड करावे व त्याचा उपयोग काय यासंबंधी आपण माहिती थोडक्यात जाणून घेऊया.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मोबाईलवर मेसेज इलेलो, महाविस्तार म्हणजे काय?
हां, ते एक ॲप आहे.
या पोलीस पाटील.
आणि या संदर्भातली माहिती आहे ना, मी तुम्हाला सगळ्यांनाच देते. आबा, सुचा मॅडम, या सगळेजण बसा. महाराष्ट्र शासन आणि कृषी विभाग यांच्यामार्फत महाविस्तार AI म्हणजेच शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र हे एक नवीन ॲप सुरू करण्यात आलं आहे. आणि या ॲपचा फायदा असा आहे की तुम्हाला पुढचे 5 दिवसाचा हवामानाचा अंदाज त्याच्यामध्ये कळेल, पिकांसाठी सल्ला आणि शेतीचं तंत्रज्ञान या संदर्भातली माहिती मिळेल, मृदा आरोग्य तपासणी आणि खतं कशी द्यायची याचं सुद्धा तुम्हाला डायरेक्ट कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये मिळेल. शिवाय वेगवेगळे जे पिकं आहेत त्याच्यावरती पडणारे कीट, रोग यांची माहिती, त्याच्यानंतर जिल्हानिहाय जे काही बाजारभाव आहेत आपल्या पिकाचे त्या संदर्भातली माहिती आणि तसंच पूर्व मशागतीपासून ते काढणीपर्यंतचं जी काही आपली कार्यपद्धती आहे या संदर्भातली सगळी माहिती जी आहे ती तुम्हाला या ॲपमध्ये मिळेल. तसंच यामध्ये AI chatbot आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारला की तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर त्यावरती तुम्हाला मिळेल.
हा मॅडम, ॲप बरोबर आहे. हो, जरा डाउनलोड कसा करायचं ते आम्हाला दाखवा.
या ॲपची जी लिंक आहे ती तुमच्या गावच्या ग्रुपवरती टाकलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला ॲप जो आहे तो दिसतो आणि त्याच्यामध्ये त्या लिंकवरती क्लिक केलं की तुम्ही प्ले स्टोअरमधनंही ॲप डाउनलोड होतो. इन्स्टॉल केल्यानंतर दोन प्रकारे त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येतं. एक तुमचा फार्मर ID जो आपण शेतकरी ओळख क्रमांक काढलेला आहे तो करून किंवा मोबाईल क्रमांक टाकून. मग याच्यामध्ये मोबाईल क्रमांक टाकत असताना खाली नोंदणीसाठी येथे क्लिक करा, त्याच्यावरती क्लिक करा. नाव जे काय आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर त्याच्यामध्ये टाकायचा आणि सत्यापित करा, म्हणजे ज्याच्यामुळे त्या तुमचा मोबाईल नंबर तुम्ही टाकलेला आहे त्याच्यावरती एक OTP येतो. OTP आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा. त्यानंतर तुम्हाला जो काही पासवर्ड आहे तुमच्या याच्यासाठी ठेवायचा तो त्याच्यामध्ये दोनदा टाकायचा. जिल्ह्याची निवड करायची, तालुक्याची निवड करायची, गावाची निवड करायची आणि माहिती प्रस्तुत केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमचा जो ॲपचं समोरचं आहे ते ओपन होईल. आता याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे पीक सल्ला, त्याच्यानंतर मृदापत्रिका जी आहे त्याबद्दलची, खतं कशी मापून द्यायची त्याबद्दल, कीड रोग अशी सगळी माहिती आहे.
मॅडम, ह्या सगळा कळला, पण माहिती कशी विचारायची?
हे बघा, याच्या खाली इथे हिरव्या रंगाचं एक चॅटबॉट दिलेलं आहे. त्याच्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला माहिती विचारण्यासाठी येते किंवा इथे प्रश्नसुद्धा येतात. तुम्ही एकतर टाईप करून तुम्हाला जी काय माहिती आहे ती विचारू शकताय किंवा इथे बोलून सुद्धा तुम्ही विचारू शकता. आता मी विचारते, भातावर येणाऱ्या कीड आणि रोग. आता आपण विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे की भातावरील कीड ही अशी या संदर्भात सगळी माहिती येते. त्याच्यामध्ये असलेल्या कुठल्या किडी आहेत त्या, त्याच्यानंतर त्यांच्यावर करायच्या ज्या काय उपाययोजना आहेत त्या पण त्याच्यामध्ये येतात. शिवाय रासायनिक उपाययोजना आणि इतर सुद्धा जी माहिती आहे ती सुद्धा तुम्हाला मिळते. तसंच तुम्ही जे आहात एखाद्या वेळी भातावरती आपल्याला कुठल्या तरी रोगाची लक्षणं दिसत असतील, समजा पांढऱ्या पट्ट्या आलेल्या दिसत असतील तर ते पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता आणि तुम्हाला त्याच्यातली माहिती जी आहे ना ती पण तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाते.
खूप चांगली माहिती दिलात. तेव्हा आपण ॲप डाउनलोड करणार.
सगळ्या शेतकऱ्यांनी, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा ॲप जो आहे तो तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करा आणि जी माहिती आहे ती तुम्हाला मिळत जाईल. तसंच आपल्या गावचे पोलीस पाटील पण इथे आहेत, तर त्यांनाही मी विनंती करते की त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे ॲप आहे ते पोचवावं.
होय, नक्कीच. मी आत्तापासूनच सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.